तक्रार किती वेळा द्यायची, देऊन देऊन कंटाळा आला आम्हाला. 100 बी तुमलं की पाणी सगळं वर येतंय, घाण येते सगळी.
अहो, तुम्ही शेतीच्या शेजारी राहिला इथं.
अहो शेजारी असून बी येत नाही ती सर. आम्ही मेंबरला पाठवतो, ह्याला पाठवतो, संपला विषय. मताला म्हणलं तर पाया पडत येते ती बघ.
कोणचीच सोय नाही इथं महाग, कोणी विचारत बी नाही आणि येत बी नाही ती कोणी.
हा. अहो नगरपालिका चिटकून राहताय मागं तुम्ही.
चिटकून राहताय पण कोणी येतच नाही स्वच्छता करायला.
हे गल्लीची अवस्था ही 5 संडास आहेत हा.
इकडं
बंद आहे ते.
पाणी सोय नाही आतमध्ये काय?
पाणी नाही, वास येतो आम्हाला इथं बाहेर.
काय तक्रार केली नाही यांच्यापाशी नगरपालिका?
अनेक वेळा केली.
कशी अवस्था इकडे?
लय घाण आहे, नगरपालिका साफ करत नाही, दररोज घंटा गाडी येत नाही.
येतच नाही?
येत नाही.
हा.
इथे खूप कचरा झाला आहे. आम्हाला शाळेला जाताना खूप अडचण होते. नगरपालिका काय सुद्धा करत नाही.
खूप वास येतोय आम्ही शाळेत जाताना.
सगळं महिला बाहेर येते तरी नगरपालिका लवकर बघायला येत नाही. 4 वेळा जावं लागतंय तिथं सांगायला, तरी लवकर येत नाही.
उघड्यावरच सगळा महिला येतोय, घरात येतोय महिला. मी सांगून आली की तुम्हाला वर जाऊन.
तरी ऐकलं नाही कोणी?
ऐकलं नाही कोणी, मनावरच घेणार झाले ती.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण कालच महाराष्ट्र माझावरती पंढरपूर नगरपालिकेचं चित्र संपूर्ण बघितलंय. पंढरपूर नगरपालिकेत असणारी तुम्ही अस्वच्छता बघितले, त्या ठिकाणी असलेले त्यांचे शौचालय बघितले, थुंकीच्या जागा बघितल्या आणि एकूण परिसर नगरपालिकेचा बघितल्यानंतर मी आता नगरपालिकेच्या अगदी पाठीमागच्या बाजूला आलोय आणि नगरपालिकेच्या पाठीमागची बाजू तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. खरं तर ही बाजू नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांची पोलखोल करणार असेल. नगरपालिकेमध्ये एवढ्या वर्ष काम करणारी सत्ताधारी असतील, ते नेमकं नगरपालिकेमध्ये जे काम केले किंवा नगरपालिकेच्या पाठीमागे नेमके काय काम केलेत हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. या बाजूला जर तुम्ही बघितलं तर अक्षरशः कचऱ्याचा ढिगारा बघायला मिळतोय आणि वरती जर बघितलं ह्या पाईपलाईन या पूर्णपणे लिकेज असणाऱ्या पाईपलाईन आहे, त्या वरती असणारी महिला म्हणजे आपण तिसऱ्या मजल्यावरती तुम्हाला काल एक शौचालय दाखवलं होतं, अतिशय दुर्गंधी होती, अतिशय घाण होतं. त्यातून येणाऱ्या महिला हे असते ते त्या ठिकाणी उघड्यावरती पडते. या ठिकाणी कोणतंही शोष खड्डा त्या ठिकाणी नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेच्या अगदी पाठीमागच्या बाजूला त्या ठिकाणी लोकवस्ती आहे, मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी राहतात, मोठे व्यावसायिक या भागामध्ये टोपली विकणारे, माळवा विकणारे सगळे व्यावसायिक या ठिकाणी राहतात. परंतु त्यांना नाहक त्रास या गोष्टीचा सहन करावा लागतोय. लहान लेकरांची मोठी वर्दळ या भागामध्ये आहे, परंतु या ठिकाणी अजूनपर्यंत कोणत्याच नगराध्यक्षाचं नगरपालिकेचं लक्ष का गेलं नाही हा देखील प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. म्हणून तर आपण महाराष्ट्र माझा किंवा लोक सातत्याने म्हणतात की तुम्हाला परत का निवडून द्यायचं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आता इथलीच परिस्थिती नाही, नगरपालिकेच्या पाठीमागे जर तुम्ही संपूर्ण पंढरपूरकर असाल आणि नगरपालिकेच्या पाठीमागे जर तुम्ही फिरून परिस्थिती बघितली तर अतिशय वाईट अवस्था या नगरपालिकेच्या पाठीमागची आहे. त्यामुळे तुमच्याच म्हणजे नगरपालिकेच्या बुडाखालीच एवढा अंधार आहे तर तुम्ही पंढरपूरकरांचा विकास काय करणार आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होतोय. तर या भागातून जाताना अतिशय महत्त्वाचं म्हणजे नाकाला रुमाल बांधून या ठिकाणी जावं लागते, अशी वाईट परिस्थिती इथल्या लोकांची आहे.
पर्याय नाही, लोकांना राहायला लागते, परंतु या नगरपालिकेकडे खरं स्वच्छतेचे लक्ष अजिबात नाही. खरं तर सांगायला गेलं तर फक्त ही नगरपालिकेची एक बाजू आहे. तुम्ही नगरपालिकेच्या कोणत्याही बाजूला जावा, अशीच वाईट अवस्था या भागामधून त्या ठिकाणी सातत्यानं बघायला मिळते. खरं तर लोकांच्या प्रतिक्रिया अतिशय तीव्र आहेत. त्या परिवर्तनाची मोठी लाट जरी असली तरी पण पंढरपूरच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन आपण तिथल्या नेमक्या लोकांचे काय प्रश्न आहेत, लोक नेमकं कोणत्या मुद्द्यावरती बोलायला तयार आहेत, त्या लोकांची नेमकी नगरपालिकेच्या माध्यमातून काय कामं झाली हे दाखवायचा आपण प्रयत्न करतोय. तर या भागातले काही नागरिक आपल्या सोबत आहेत. या नगरपालिकेच्या पाठीमागे एक आजी राहते, त्या आजीच नेमकं काय मत जाणून घ्या. आजी नमस्ते.
नमस्ते.
कधीपासून राहता इथं?
मी 4 डोया झाल्या, माझी चौथी डोया इथं लय दिवस झालं राहायला.
कशी सोयी सुविधा इथं?
सोय नाही, काय कोणचीच सोय नाही इथं महाग. कोणी विचारत बी नाही आणि येत बी नाही ती कोणी.
अहो नगरपालिका चिटकून राहताय मागं तुम्ही.
चिटकून राहताय पण कोणी येतच नाही स्वच्छता करायला आणि कोण लक्ष बी देत नाही. आम्ही घाणीत बसतोय तसंच काय करायचं. तुम्हाला आम्ही संक्रांतीच्या आधी 4 वेळा सांगितले, तुम्ही पाईप बसवले, परत पुडली पाईप तुम्ही. हे वरलं संडास नीट करायला लागल्यावर उघड्यावरच सगळा महिला येतोय, घरात येतोय महिला.
ते उघड्यावरच पडतं इथं.
मी सांगून आली की तुम्हाला वर जाऊन.
तरी ऐकलं नाही कोणी.
ऐकलं नाही कोणी, मनावरच घेणार झाले ती.
इथं कचरा ढिगारा कशा एवढा मोठा?
ही कचऱ्याचा ढिगारा ही चंबर तुम्हाला की तिथं टाकते ती. ते लोक त्या चंबर तुंबलेले काढलेले. मग ती म्हणते तू कुठं टाकू म्हणते, अरे टाकू नका मी राहते या. लेकर बाळ येत्या, ते ऐकत नाही, ती इथंच टाकते ती.
बर. म्हणजे घाणीत कसं राहतं एवढा वास येतोय?
काय करायचं मग, कुठं जायचं बाबा?
अधिकारी काय ऐकत नाही ती काय?
नाही ते काय ऐकत. जाऊन आलो आम्ही 5व्या मजल्यावर, लक्ष नाही.
तरी लक्ष नाही त्यांचं.
विचारा ती बाई आत्ताची आलेली, तिनं मी किती वेळा जाऊन सांगून आलो, लक्षच देत नाही ती.
बरोबर. तर ही एका सामान्य माणसाची परिस्थिती या भागामध्ये बघायला मिळते. आजी म्हणते की सातत्यानं इथं नगरपालिका आहे त्यांच्या अगदी 2 पावलावरती भिंत तुम्ही बघता, ही नगरपालिकेची भिंत आहे पूर्ण. आणि ह्या नगरपालिकेत सातत्यात जाऊन फक्त एक प्रश्न तुम्हाला सोडवता आला नाही, एवढा साधा प्रश्न, अगदी येणारी पाईपलाईनचं स्वच्छ करण्यात यांना पाहिजे, इथला कचरा उचलून पाहिजे, एवढा साधा प्रश्न पंढरपूरला जर नगरपालिकेला सोडवता आला नसेल तर नगरपालिका पंढरपुरामध्ये नेमके काय काम करते हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. काय पोर आहेत आपली, त्यांच्यासोबत संवाद साधूया. दादा काय नाव आहे?
आदित्य.
किती शाळा आहे?
10वी.
10वीला आहे तू?
9वीला.
कुठे राहताय?
इथेच राहते बोर्डवली.
बर, कशी अवस्था इकडे?
लय घाण आहे, नगरपालिका साफ करत नाही, दररोज घंटा गाडी येत नाही.
येतच नाही?
येत नाही.
इथे खूप कचरा झाला आहे, इथं आज स्वच्छता आहे. आम्हाला शाळेला जाताना खूप अडचण होते. अजून म्हणलं इथे खूप घाण केलेली आहे, बघू शकता तुम्ही. नगरपालिका काय सुद्धा करत नाही.
काहीच करत नाही.
काय सुद्धा नाही.
तिकडली घाण बघितली त्या कोपऱ्यातली?
बघितली, तिकडे तरी घाण, नगरपालिका पाणी सुटते, कचरा टाकते.
खूप वास येतोय. आम्ही शाळेत जाताना खूप घाण वास.
संडास सुद्धा इथल्या अस्वच्छ आहेत.
इथं सोय नाही कुठं सोय संडासची बाथरूमची?
नाही.
सोय आहे पण खूप अस्वच्छता आहे, स्वच्छ करत नाहीत.
खूप घाण आहे. हा, आता इथं तुमचे बाथरूम बिथरूम आम्ही बघितली, एवढी घाण कशी काय इथं?
नगरपालिका साफ करत नाही.
कोण येत नाही इथं बघायला?
येत नाही, बघायला नाही,
नाही,
बघायलाच कोण येत नाही.
येत नाही.
येत नाही ते.
येत नाही.
बर, ठीक आहे.
नाही.
हे खरं तर लहान पोरं आहेत अक्षरशः. या गल्लीमध्ये अगदी वावरत असताना येणाऱ्या अडचणी त्यांच्या पुढे दिवसेंदिवस या दिसते. त्या प्रश्न अनेक आहेत त्या ठिकाणी. अगदी ह्यांना जे वाटते त्या भागात त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत. त्यामुळं खरं तर येणाऱ्या नगरपालिकेमध्ये खरं तर नेमकं नगरपालिकेने 40 वर्षापूर्वी एखादी सत्ता असताना नेमकं काय केलंय कामं हे खरं तर बघणं अतिशय महत्वाचं आहे. नमस्ते.
नमस्कार सर.
हा,
पाणी आलं ना घरात शिरतं ही पाणी, मग काय करायचं? इतकं इतकं खड्ड पडते ती पाण्यामध्ये, लेकरं बाळ आजारी पडायला लागली ती.
मग इथं काय कोणती स्वच्छता काय नाही इथं?
कोण कोण नाही करत इथं स्वच्छता, येत नाही ती कोण.
कोण येत नाही इथं? बर, मग तुम्ही काय प्रश्न मांडला नाही, सांगितलं नाही त्यांना?
हा, कशाचा मांडव सर? नगरपालिकेत गेले की नगरपालिकेला फोटो दिले की गपच बसते ती, आणि मरणाची ढासं येऊन चावते ती घरामध्ये.
हा,
काय करायचं?
तुम्ही तक्रार केली नाही जाऊन त्यांना?
केले मग दिले, तक्रार केली, फॉर्म भरून दिला, अर्ज भरून दिला, काही उपयोग नाही.
हा,
फोटो काढून दिले, काय उपयोग नाही नगरपालिकेचा.
येत नाही ते कोण?
नाही येत नगरपालिकेत.
हा, काय
तेवढ्यापुरतं तेवढे येते ती, बघते ती पाणी चेंबरमध्ये बांबू घालते ती आणि जाते ती, परत नाही लक्ष देत नाही ती.
हा परत काय लक्ष नाही इकडं, म्हणजे कायमची उपाययोजना करत नाही ते.
काहीच काय आमचं काहीच करणार नाही तिथे नगरपालिकेत. नाही करत.
हा, काय पावसाळ्यात काय अवस्था होती इथं
पावसाचा अवस्था ना सर, पाक पाणी कमरे इतकं जाते, घरामध्ये शिरतंय पाणी.
घरामध्ये? हा
हा, मग काय करायचं? घरामध्ये इतकं इतकं पाणी शिरलं मग लेकरं बाळ कसं जेवायची आणि खायची कसं?
हा
आणि शेपटाच्या आळ्या होऊन घरामध्ये येते ती.
हा हा
आणि मग नगरपालिकेत दस्तकच देत नाही तर काय करायचं? जातो अर्ध भरतो आणि माघारी येतोय, मग इलाजच नाही, काही उपयोग नाही नगरपालिकेचं.
हा हा, पण काय उपयोग होत नाही. पण अहो तुम्ही त्यांच्या शेजारी राहिला इथं.
अहो शेजारी असून बी येत नाही ती सर, येत नाही ती.
हा
हा, एवढ्या पुरते येते ते, आम्ही मेंबरला पाठवतो, ह्याला पाठवतो, संपला विषय, परत ना लक्ष देत नाही ती.
हा, मताला.
मताला म्हणलं तर पाया पडत येते ती बघ.
हा
हा, पाय द्या, पाय द्या, पाय द्या.
हा,
5 वर्ष झालं कोणी काही केलं नाही.
बर
5-5 वर्ष झालं एक नुसतं चक्कर मारते ती आणि जाते ती, त्याचा विषय काही करत नाही.
बर. ही खरं तर महत्वाची प्रश्न आहे. पावसामध्ये अक्षरशः या ठिकाणी पाण्याचा मोठा पूर आल्यासारखा अक्षरशः यांच्या घरामध्ये येतोय. लहान लेकराचे हाल होतात, खायचे वांदे होतात. आणि हा प्रश्न खरं तर इथल्या महिला अतिशय पोटतिडकीने बोलते. मला एवढं सांगायचं की हा मुद्दा काय पंढरपूर प्रश्न काय 2-3 किलोमीटर लांबचा नाही, अगदी नगरपालिकेच्या पाठीमागचा, म्हणजे नगरपालिका जिथं आहे त्याच्या शेजारचा हा मुद्दा आहे. त्यामुळे तुम्हाला दाखवायचा आहे वास्तविक काय प्रश्न आहे, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय मी. काय नाव तुमचं?
संगीता शिवाजी साळुंके, बोर्ड धंदा,
बरं, काय काम करता? हा हा, हे का काय अवस्था आहे गल्लीतली तुमच्या?
टोपल्या बघ. काय चेंबर भरलं की सारखं वर घाण येते आणि पावसाळ्यामध्ये पाणी एवढं एवढं साठतं इथे.
हा, इथं.
हा, आणि आता छोटं घर होतं तेव्हा घरात पाणी यायचं आमच्या,
बर. हा हा, मुली जरा वरती घेतलं काय?
हे वर केलंय आता.
बर. हा,
आता कसं काय आहे, किती वेळा नगरपालिका येऊन बघून जाते करते तरी काय उपयोग नाही, तेवढ्या पुरतच आहे.
बर. हा
लोक येत्यात जात्यात, त्यांच्या गाड्या मोटरा बिघडत्यात, जाता येत नाही येता येत नाही इथलं.
हा हा,
काय काय जण तिकडून जात्यात, त्यामुळं काय तर करा इथलं.
बर. मग तुम्ही तक्रार द्यायला गेला नाही, जवळ आहे इथं.
तक्रार किती वेळा द्यायची, देऊन देऊन कंटाळा आला आम्हाला.
हा
शंभर बी तुमलं की पाणी सगळं वर येतंय, घाण येते सगळी.
हा हा,
मग तरी बघत्यात काढत्यात आणि जात्यात, परत अजून हाय तसंच आहे, करत नाही काय सुद्धा उपयोग.
बर. मग कायमची उपाययोजना करत नाही त्या. बर, इथं महिलांना शौचालयाची सोय आहे का इथं कुठं?
इथं कुठं कोर्ट नाही, स्वतः स्वतःची संचालय आहे.
नाही इथं नगरपालिकेत नाही इथं.
तिथंच आहे तेवढंच.
पण ते काय बंदच पडले इथे?
बंदच आहे.
हा.
स्वतःचीच आहे तिथं त्यांची त्यांची.
इथं तुम्ही जिथं राहताय तिथं तुम्हाला चांगलं वाटतंय की आज स्वच्छता आहे का इथं?
स्वच्छता काही नाही.
हा.
पाणी पावसाचं साठलं ना, घाण सगळं वर येते, महिला वर येते, लहान मुलं आहेत आमची, आजारी पडतात, ताप येते.
हा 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 कुठं येतं इथं पाणी?
पाणी आमच्या दारापर्यंत येते.
इथं तुम्ही बसता इथपर्यंत?
हो, इथपर्यंत येते.
हा.
सगळं महिला बाहेर येते तरी नगरपालिका लवकर बघायला येत नाही. 4 वेळा जावं लागते तिथं सांगायला, तरी लवकर येत नाही.
हा, हा,
लोक इथं ओरडतात जे ते दारासमोर गेल्यानंतर, तुम्ही का जात नाही नगरपालिकेत, तुमच्या दारात घाण आली असं म्हणतात.
हम्म. हा, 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 हा. इथं तुमच्या 2 मिनिटात नगरपालिका आहे इथं.
जातो की आम्ही नगरपालिकेत सांगायला, तरी ते लवकर येत नाही, ऐकत नाहीत, लवकर येत नाही.
हा. ऐकत नाही ते. तुम्ही त्यांची काय खणपट्टी भरत नसाल काय?
आम्ही सगळं खनपट्टी वगैरे सगळं भरतो वर्षाला.
हा.
हा, आमचं काय थकबाकी वगैरे काही नाही.
म्हणजे पैशाच्या बाबतीत बोलायला गेलं तर पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, नगरपालिकेचे जे जे कर आहेत तिथला नागरिक अगदी प्रामाणिकपणे भरतोय, तशी वसूल देखील नगरपालिका प्रामाणिकपणे या भागातून करते. परंतु नगरपालिका ज्या पद्धतीने कर वसूल करते त्या पद्धतीने लोकांना सोयी सुविधा पुरवत नाही, हे चित्र या ठिकाणी उघड होतंय. खरं तर तुम्ही अगदी नगरपालिकेच्या पाठीमागे राहताय, तुम्ही इथं किती दिवसापासून राहताय इथं?
भरपूर दिवसापासून राहते.
काही सोयी सुविधा आहेत का इथे महिलांसाठी?
नाही, इथं सुखसोयी काहीच नाहीये.
हा.
तर व्यवस्थित म्हणजे स्वच्छता नाही, काही नाही, पाण्याची सोय नाहीये.
तर काकू आहेत आपल्यासोबत. काकू, काय सांगसाल, कधीपासून राहताय तुम्ही?
40 वर्ष झाली.
40 वर्ष राहताय इथं. काय अवस्था आहे तुमच्या गल्लीची?
हे गल्लीची अवस्था ही 5 संडास आहेत.
इकडं हा.
हा. बंद आहे ते.
बर.
आणि मग लघवी हे करतेत माणसं.
हा, पाणी सोय नाही आतमध्ये काय?
पाणी नाही, पाण्याची गैरसोय आहे इथं सगळ्यांचीच.
हा. बर.
आणि वास येतो आम्हाला इथं बाहेर.
तुम्ही इथंच राहताय?
येत नव्हता, इथंच राहतो शेजारी.
हा, हा, हा.
वास येतो.
बर, मग इथं काय तक्रार केली नाही यांच्यापाशी नगरपालिका?
अनेक वेळा केली तक्रार, दाद घेत नाही, काहीच घेत नाही.
हा. काय दखल सुद्धा घेत नाही ते? हा, आलं सुद्धा नाही इथं?
कोणच आलं नाही.
हा.
ती अवस्था बघा कसली आहे.
बघितली आम्ही आज जाऊन, जाऊ सुद्धा वाटत नाही.
वास येतोय कसला घाण, आम्ही जेवण हे करतो इथं बाहेर, जरा सुद्धा दखल घेत नाही.
हा, हा. बर. इथं असंच राहायला लागतं इथं.
हम्म.
अहो तुम्ही मग अगदी पांडुरंग आहे इथं आपल्या इथे शेजारी, तरी सुद्धा अशी वाईट अवस्था.
पांडुरंग आहे इथं जवळच, पांडुरंगाची दखल घेत नाही, ते आपली कुठली घ्यायची नगरपालिका दखल.
हा, हा. हा, म्हणजे पांडुरंगाची घेत नाही ते आपली कुठली घ्यायची. नगरपालिका हे त्या विठ्ठलाचं लक्ष देत नाही विठ्ठलावरती, तर आमच्या सामान्य नागरिकावरती काय देणार आहे? वेळ या नगरपालिका या ठिकाणी लोकांमध्ये त्या ठिकाणी आणलेली बघायला मिळते. तर दर्शको, ही पंढरपूरच्या नगरपालिकेच्या पाठीमागचं एकूण चित्र तुम्ही बघताय, नागरिकांच्या प्रतिक्रिया बघताय. तर हे पंढरपूरपासून अगदी लांब आहे, 2 किलोमीटर आहे, 3 किलोमीटर आहे, उपनगरात आहे, हा विषय वेगळाच होता. नगरपालिकेच्या पाठीमागच्या लोकांची ही अवस्था आहे, तर बाकीच्या लोकांची काय अवस्था ही खरं तर लक्षात घेण्यासारखं चित्र आहे. हे भाग जो बघायला गेलं तर अगदी स्टँड पासून जवळ आहे, मंदिरापासून जवळ आहे आणि नगरपालिकेच्या पाठीमाग आहे. लोक सातत्याने या भागामध्ये तक्रार करते, नगरपालिकेत जाऊन अर्ज करते, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांसोबत वेगळ्या त्या ठिकाणी संवाद साधते, या भागामधले प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना विनंती करते. पण महत्वाची गोष्ट म्हणजे एक देखील नगरपालिकेचा अधिकारी आजपर्यंत या भागामध्ये आला नाही. नेमकं गल्लीमध्ये काय चालू आहे, काय घाण आहे, काय परिस्थिती हे बघायसाठी नगरपालिकेचा एक देखील अधिकारी असेल किंवा या नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक या भागामध्ये त्या ठिकाणी फिरले चित्र आपल्याला बघायला मिळत नाही. प्रामुख्यानं एक महत्वाचं म्हणजे या भागातले असणारे सगळे कर जे नगरपालिकेचे जे जे कर आहेत ते सातत्याने देत आहेत. एक देखील कर त्या ठिकाणी चुकवायचा प्रयत्न या भागामध्ये कोण नागरिक करत नाही. परंतु जर या पद्धतीने जर पैसा वसूल करून जर तुम्ही त्या नागरिकांना सोयी सुविधा देत नसाल तर हा मोठा तळतळाट म्हणावा लागेल, नागरिकांचा आक्रोश म्हणावा लागेल. खरं तर त्यांच्यावरती ही वेळ आहे तर राहावे लागते, परिस्थिती अशी आहे, पर्याय नाही दुसरा कुठं बाहेर जाण्याचा. पण या परिस्थिती देखील त्या ठिकाणी हँडल करत असताना नगरपालिकेनं प्रामाणिकपणे त्यांच्या प्रश्नावरती जाण दिली पाहिजे, त्यांच्या प्रश्नावरती लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या प्रश्नाला त्या ठिकाणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि जर नगरपालिकेच्याच बुडाखाली एवढी घाण असेल तर पंढरपूरमध्ये मग किती घाण असणार हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. म्हणून महाराष्ट्र माझा सातत्याने म्हणतोय, सत्ताधाऱ्यांनो पुन्हा तुम्हाला का निवडून द्यायचं?